पराकाष्ठा केल्यास यश निश्चितच मिळते, शिक्षक आमदार किरणराव सरनाईक यांचं प्रतिपादन. विद्यार्थी जीवनात अभ्यासामध्ये सातत्य ठेवल्यास व प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यास यश निश्चित मिळते. तसेच विद्यार्थ्यांमध्ये जिद्द, चिकाटी व मेहनत करण्याची क्षमता असणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन स्थानिक श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रिसोड येथे वर्ग बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत असताना अमरावती विभागाचे शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक यांनी केले. श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रिसोड येथे दिनांक नऊ मे रोजी इयत्ता बारावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये गुणवत्ता प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी शिक्षण संस्था वाशिमचे अध्यक्ष तथा अमरावती विभागाचे शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक हे होते. तर प्रमुख उपस्थितांमध्ये स्थानिक शाळा समिती संचालक पंजाबराव देशमुख, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य संजयराव देशमुख, पर्यवेक्षक गजानन भिसडे, शिवाजी प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक सचिन देशमुख, शिवाजी प्राथमिक उर्दू शाळेचे मुख्याध्यापक अनिस खान, ज्येष्ठ प्राध्यापक अरुण लिमजे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येची आराध्य देवता माता सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज व श्री शिवाजी शिक्षण संस्था वाशिमचे आद्य संस्थापक स्वर्गीय ॲडव्होकेट आप्पासाहेब सरनाईक यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचा शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी इयत्ता बारावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये प्रत्येक शाखेमधून गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसह शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने मेडल, भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ संचालक पंजाबराव देशमुख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की हे युग स्पर्धेचे युग असून गुणवत्ता प्रचंड वाढली आहे, त्यामुळे तुम्ही प्राप्त केलेली गुणवत्ता आणखी वाढवणे आवश्यक आहे. बारावीनंतर पुढील प्रत्येक प्रवेशासाठी तुम्हाला प्रवेश परीक्षांना सामोरे जायचे आहे, त्यामुळे आणखी कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे. अध्यक्षस्थानावरून पुढे बोलताना किरणराव सरनाईक म्हणाले की विद्यार्थ्यांसाठी बारावीचे वर्ष अत्यंत महत्त्वाचे असते. हे वर्ष त्यांच्या पुढील शैक्षणिक कारकिर्दीला वळण देणारे असते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचं श्रेय आई वडिलांसह शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, प्राध्यापक व विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी त्या दृष्टिकोनातून व विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग प्रवेश परीक्षेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी संस्थेमार्फत सुरू करण्यात आलेल्या शिवाजी स्कॉलर्स अकॅडमीचे संचालक डॉक्टर स्नेहदीप भैया सरनाईक यांना दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य संजयराव देशमुख यांनी केले, तर संचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक विजय देशमुख यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, प्राध्यापक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.